नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की महाराष्ट्रामध्ये MBBSचा जो सेकंड राऊंड आहे, जो की 27/9/2024पासून सुरू होणार आहे, म्हणजे 3 दिवस चालणार आहे, 27, 28 आणि 29. या 3 दिवसामध्ये तुम्ही आपल्या कॉलेजची चॉईस फिलिंग करू शकता. तर चॉईस फिलिंग करताना कोणत्या कॅटेगरीच्या किती सीट अवेलेबल आहे याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर सर्वात अगोदर बघू आपण की MBBS गव्हर्नमेंटच्या कॅटेगरी वाईज सीटा किती अवेलेबल आहेत. तर एकूण टोटल 238 सीटा ह्या सध्या व्हॅकंट आहेत. त्यापैकी SC कॅटेगरीच्या मेल 27, फिमेल 9, म्हणजे टोटल 36 जागा. त्याच्यानंतर ST category male 14, female 9, total 23. त्याच्यानंतर VJ category mail 2, फिमेलची कोणतीच जागा व्हॅकंट नाही आहे, टोटल 2. त्याच्यानंतर NT 1, NT 1मध्ये मेल कॅन्डिडेट 2, NT 2मध्ये फिमेल 3, NT 3मध्ये फिमेल 1, OBC कॅटेगरीमध्ये मेल 20 आणि फिमेल 5, म्हणजे टोटल 25. त्यानंतर SEBC mail 2, त्याच्यानंतर फिमेल 1, म्हणजे टोटल 3. त्यानंतर EWS mail 5 आणि फिमेल 6, म्हणजे टोटल 11. आणि ओपन कॅटेगरीच्या मेल कॅन्डिडेटच्या सीटा आहेत 93, फिमेलच्या आहेत 39, म्हणजे टोटल 132. अशा एकूण 238 सीट ह्या गव्हर्नमेंट MBBSच्या व्हॅकंट आहेत. त्यानंतर आपण बघू की प्रायव्हेट MBBSच्या सीटा किती व्हॅकंट आहेत. तर सर्वात अगोदर बघू SC category. तर SC category male 15, female 7, total 22. ST category male 23, female 8. VJ category male 3, female 3. NTB category male आणि फिमेल 3 3. NT 2 male 2, female 3. NT 3 male आणि female 1 1. OBC category male 42, female 16. त्यानंतर SEBC male 31, female 14, म्हणजे टोटल 45 सीटा व्हॅकंट आहेत सेमी गव्हर्नमेंट MBBSच्या. त्याच्यानंतर open category male 225, म्हणजे 225 आणि फिमेल कॅन्डिडेट 103, म्हणजे 328. एकूण प्रायव्हेटच्या 530, सॉरी, 503 सीट व्हॅकंट आहे. तर तुम्ही याद्वारे आपली चॉईस फिलिंग करू शकता. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आमची व्हॉट्सअपची लिंक दिलेली आहे, त्याद्वारे तुम्ही आमच्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन होऊ शकता. अजून समजा पेड काउन्सिलिंगमध्ये काही अडचण आली किंवा तुम्हाला चॉईस फिलिंगमध्ये काही अडचण आली तर दिलेल्या नंबरवर तुम्ही मेसेज करू शकता. तुम्हाला नंबर स्क्रीनवर दिसत असेल, त्या नंबरवर तुम्ही व्हॉट्सअप करून आम्हाला हेल्प मागू शकता. तुमची नक्कीच हेल्प केलं जाईल. आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण बघू की BMSच्या कॅटेगरी वाईज गव्हर्नमेंट असो की सेमी गव्हर्नमेंट असो, किती सीटा अवेलेबल आहे याची माहिती आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघू. तर थांबूया आजच्या इथंच. धन्यवाद.